लुगड्याची घडी मी ग टाकीते राग राग, माझा ग बंधूजीन मन धरणीचा येतो माग, मन धरणीचा येतो मागन मन धरणीचा येतो माग. लुगड्याची घडी बंधूच्या बाई हाती, लोकपुशी त्यातीन राजसाला बहिणी किती, राजसाला बहिणी कितीन राजसाला बहिणी किती. लुगड्याची निरी रूत ते माझ्या पोटा, मिरजेच्या लुगड्याचा पदर बाई मोठा, पदर बाई मोठा न पदर बाई मोठा. साळवी लुगड्याचा पदर हात भरी, सयानो किती सांगून वाऊ कुणबी मात बरी, कुणबी मात बरीन कुणबी मात बरी. लुगड घेतल त्यात दिसत माझं अंग, बंधूजी कुठ खरेदी केली सांग, खरेदी केली सांगन कुठ खरेदी केली सांग. हौस मला मोठी रंग कताई पातळाची, हौशा बंधुरायन पेट पहावी सांगलीची, पेट पहावी सांगलीची न पेट पहावी सांगलीची. हौस मला मोठी उडदवानीच्या लुगड्याची, बंधू बोले बाईन वाट अवघड बडोद्याची, वाट अवघड बडोद्याची न वाट अवघड बडोद्याची. हौस मला मोठी रागू रंगाच्या लुगड्याची, माझ्या बंधूजीनन पेट लुटली बडोद्याची, पेट लुटली बडोद्याची न पेट लुटली बडोद्याची. काळी चंद्रकळा नेसते गाठीवरी, गणीस बंधूजीन पदर भिंगाचा पाठीवरी, पदर भिंगाचा पाठीवरी न पदर भिंगाचा पाठीवरी. काळी चंद्रकळा चाटी सांगतो 12.5, बंधुजी किती सांगून घडी उचलता ले वारा. घडी उचलता ले वारा न घडी उचलता रे वारा. काळी चंद्रकळा धुण्या धुण्यान रंग गेला. माझ्या ग बंधू पाशीन मी का उगच हे का केला. म्या का उगीच हे का केला न म्या उगीच हे का केला. काळी चंद्रकळा उंच मोलाची काढू नका. बीड हरीला घालू नका न बीड हरीला घालू नका. काळी चंद्रकळा नका दिंड्याच्या आड ठेवू. नाही ग मी मागतन बंधुजी नका मला भिवू. नका मला भिवून बंधुजी नका तुम्ही भिवू. नवती लुगड्याची आशा नाही मी आसुशी. बंधुजी तुम्ही सुखीन त्यात मी हो संतोषी. त्यात मी हो संतोषीन त्यात मी हो संतोषी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.